दुपारची जेवणाची सुट्टी होईपर्यंत तीन ब्रेकरच्या मदतीने तोडले, तेही अर्धवट. अखेर ठोके यांनी दमाबाजी केल्यानंतर सायंकाळी चार नंतर कॉलम हे जेसीबीच्या मदतीने तोडण्याचा फुसका प्रयत्न करण्यात आला. सदर बांधकाम हे सिडको आणि मनपा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने तोडण्यात आले होते. परंतु या बादशाहची हाजी हाजी करणाऱ्या काही साथीदारांनी मिळून हे बांधकाम पुन्हा सुरू केले. परंतु तक्रार दाखल झाल्यानंतर हे अनधिकृत बांधकाम तोडण्यात आले असल्याचे बोलले जात आहे. परंतु बेकायदा बांधकाम करणाऱ्या संतोष चौधरी या भूमाफियाच्या एकही विटेला धक्का लावण्याची हिंमत पालिकेच्या अधिकाऱ्यांना झाली नाही. एकंदरीत पाहता घनसोलीमध्ये लॉकडाऊनचा फायदा घेत शंभर पेक्षा जास्त बांधकामे उभी राहिली, पण त्याच्यावर कारवाई कोविडच्या कामामुळे केली नसल्याची माहिती संबंधित अधिकारी देत आहेत.